साक्री तालुक्यात झालेल्या अतिवृष्टी पावसामुळे शेतकऱ्यांच्या शेती पिकांचे अतोनात नुकसान तर झालेच, मात्र हातातोंडाशी आलेला घास देखील हिरावला गेला आहे. त्यामुळे सध्या शेती करणे शेतकऱ्यांना मुश्किलच झाले आहे. कारण यंदा शेतकऱ्यांनी अमाप खर्च करून मका पिकांसह कांदा व आदी पिकांची मोठ्या प्रमाणात लागवड केली होती. मात्र शेती पिकांचे उत्पादन शेतकऱ्यांच्या पदरात पडण्यावेळीच अतिवृष्टी पावसाने हजेरी लावून शेती पिकांचे चिखलच झाले व शेतकऱ्यांनी पाहिलेले स्वप्न स्वप्नच राहिले. शेतकरी कर्जबाजारीपणात अडकला. काही शेतकऱ्यांना तर या सुलतानी संकटांमुळे व कर्जबाजारीपणामुळे जगावे की मरावं असा प्रश्न पडतोय. म्हणून शासनाने साक्री तालुक्यात अंतिम आणेवारी जाहीर करताना झालेल्या नुकसानीचे वास्तव पाहून फेर आणेवारी जाहीर करून शेतकऱ्यांना न्याय द्यावा, अशी मागणी यावेळी करण्यात आली. निवेदन देताना अध्यक्ष प्राध्यापक नरेंद्र तोरवणे, मार्गदर्शक विजय भोसले, मार्गदर्शक BM Bhamre, secretary Laxmikant Sonawane, प्रसिद्ध प्रमुख शैलेश गादेकर आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तुषार ढोले, साक्री सहसंपादक.
स्टार्ट.
आज 25/11/2025 रोजी तहसीलदार साक्री यांना साक्री तालुक्यातील तमाम शेतकऱ्यांच्या वतीनं आणि साक्री तालुका मराठी पत्रकार संघाच्या वतीनं एक निवेदन देण्यात आलेलं आहे. त्यात साक्री तालुक्यामध्ये सुधारित आणेवारी लागू करण्याबाबत तहसीलदार महाशयांचं लक्ष आम्ही वेधलेलं आहे. आम्ही त्यांना सांगितलं की साक्री तालुक्यात अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे. कपाशी, मका, कांदा पिकाचे नुकसान झाले असून शेतकरी आर्थिक संकटात सापडलेला आहे. अतिशय कमी प्रमाणात उत्पादन झाले आहे. रासायनिक खते, बी बियाणे यांच्यावरच्या किमतीमुळे शेतकरी आधीच कर्जाच्या बोजावर आहे. शेती व्यवसायासाठी असलेला महत्त्वाचा भाग मजुरी प्रचंड वाढली आहे. त्यामुळे या तालुक्यातला शेतकरी आसमानी आणि सुलतानी संकटात सापडलेला असताना तालुक्यातील गावात प्राथमिक आणेवारी 50 पैशापेक्षा जास्त लावण्यात आलेली आहे. 50 पैशापेक्षा जास्त आणेवारी लावल्यामुळे शेतकऱ्यांना शासनाकडून कठीण समयी कोणत्याही प्रकारची मदत मिळणार नाही. तरी माननीय तहसीलदारांना आम्ही विनंती करतो की अंतिम आणेवारी जाहीर करताना झालेल्या नुकसानीचे वास्तव पाहणी करून फेर आणेवारी जाहीर करून शेतकऱ्यांना न्याय द्यावा. तसेच अनेक ठिकाणी शेतकऱ्यांचे पंचनामे झालेले नाहीत, ते नवीन पंचनामे सुद्धा करण्यात यावेत आणि आणेवारी कमी करून या तालुक्यातील शेतकऱ्यांना जास्तीत जास्त लाभ दिला जावा. माननीय तहसीलदार यांनी सांगितलं की मी 81% पर्यंतचा सर्वे परिपूर्ण केलेला आहे आणि पुढे सुद्धा हे काम चालूच राहणार आहे. आम्ही शेतकऱ्यावर अन्याय होऊ देणार नाही. धन्यवाद.